नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शासन निर्णय या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी करण्याची खरंच सरकारची इच्छा आहे का आणि शेतकरी कर्जमाफी खरंच सध्या या आर्थिक अडचणीत करता येणार आहे का? मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी पुढील कुठल्या अशा समस्या आहे की त्या समस्यामुळे कर्जमाफी होणे हे मित्रांनो कठीण आहे. मित्रांनो, त्यातील सर्वात मोठी जी अडचण आहे ते म्हणजे राज्य सरकारची आर्थिक अडचण. मित्रांनो, काही दिवसापूर्वीच सरकारने अनेक वेगवेगळ्या घोषणा केल्या आहेत आणि त्या घोषणांना मोठा पैसा हा सरकारला लागणार आहे. त्यामध्ये मित्रांनो लाडकी बहीण योजना आहे. लाडकी बहीण योजनेला तब्बल 46,000 कोटी रुपये वार्षिक खर्च हा त्या योजनेला येणार आहे. त्यानंतर लाडका भाऊ योजना आहे. या योजनेला जवळपास वार्षिक 10,000 कोटी रुपयापर्यंत खर्च हा येऊ शकतो. त्यासोबतच लाडकी लेक योजना आहे. त्यासोबतच आता 2 दिवसापूर्वी सरकारने असे जाहीर केले की कापूस उत्पादक शेतकरी आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी यांना प्रोत्साहनपर हेक्टरी 5,000 रुपयापर्यंत मदत ही दिली जाईल. आता ही प्रोत्साहनपर योजनेला पण सुमारे मित्रांनो 4,100 कोटी एवढा खर्च हा लागणार आहे. आणि काही दिवसापूर्वी वित्त विभागाने सांगितलं की लाडकी बहीण योजनेवर राज्य सरकारने पुन्हा एकदा विचार करावा, कारण 46,000 कोटी रुपये या योजनेवर खर्च करणं हे शक्य नाही आहे आणि असं जर झालं तर राज्याच्या तिजोरीवर मोठा भार पडू शकतो आणि यामुळे ज्या अजे मित्रांनो विकास कामात चालू आहेत या विकास कामात कुठंतरी खोळंबा निर्माण होण्याची शक्यता यामुळे आहे. म्हणून मित्रांनो, या सर्व अडचणी पाहता राज्य सरकार सध्या मोठ्या आर्थिक अडचणीचा सामना करत आहे आणि म्हणूनच जर मित्रांनो शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्या गेली तर जो लाडकी बहीण योजनेला जो मित्रांनो 46,000 कोटी रुपये खर्च लागणार आहे तेवढाच खर्च हा शेतकरी कर्जमाफीलाही लागण्याची शक्यता आहे. म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात खर्च करण्याची सध्या शासनाची तयारी आहे का, तेवढा पैसा सध्या राज्य सरकारजवळ आहे का, हे मित्रांनो समजून घेण्याची यातली गोष्ट आहे. म्हणून या सर्व गोष्टींमुळे शेतकरी कर्जमाफी होण्याची चिन्ह हे कमी आहेत. मात्र काही अशाही गोष्टी आहेत ज्यामुळे शेतकरी कर्जमाफी होण्याची दाट शक्यता ही आहे. आता आपण मित्रांनो बघितले की शेतकरी कर्जमाफी न होण्याची कारणे, आता शेतकरी कर्जमाफी होण्याची कारणे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांना आकर्षित करण्यासाठी आणि शेतकऱ्यांची मने जिंकण्यासाठी वेगळ्या वेगळ्या योजनांची घोषणा केली आहे. त्यामध्ये सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये एवढी मदत असो आणि मित्रांनो अर्थसंकल्पात सरकारने जे कृषी वीज बिल आहे या कृषी वीज बिलांना पूर्णपणे माफी करून दिली आणि येणाऱ्या 5 वर्षापर्यंत शेतकऱ्यांना कृषी वीज बिल हे मोफत देण्याची घोषणा केली. त्यासोबतच मित्रांनो, पीक विम्याचे पैसे हे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सुमारे 7,200 कोटी रुपये हे एवढा पीक विम्याचा वाटप शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि यातील काही पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. म्हणून शेतकऱ्यांसाठीही सरकारने वेगवेगळ्या योजना आणल्या आहेत आणि त्यासाठीही मोठ्या प्रमाणात पैसा खर्च हा सरकारने केलेला आहे. मात्र जे शेतकरी आहेत, शेतकरी एकाच घोषणेवर अडून बसले आहेत आणि ती घोषणा म्हणजे शेतकरी कर्जमाफीची. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला सोयाबीन किंवा कापसाचे प्रोत्साहनपर 5,000 रुपये आम्हाला नको, आम्हाला फक्त एकच गोष्ट पाहिजे आणि ते म्हणजे शेतकरी कर्जमाफीची. कारण शेतकरी सध्या मोठ्या आर्थिक संकटात आहे आणि त्यामुळे हा कर्जाचा बोजा शेतकऱ्यांवर सहन होणार नाही, म्हणून त्यांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी असाच सध्या शेतकऱ्यांचा पूर्णपणे निर्धार आहे. त्यामुळेच येणाऱ्या निवडणुकीत जर सरकारला शेतकऱ्यांची मते ही जर मित्रांनो पाहिजे असेल तर त्यांना शेतकरी कर्जमाफी करण्याशिवाय दुसरा पर्याय हा सध्या नाही आहे. म्हणून मित्रांनो, या सर्व गोष्टींमुळे शेतकरी कर्जमाफी होण्याची शक्यता आहे आणि त्या संदर्भात सध्या राज्य सरकार पाऊलही उचलत आहे. म्हणून येणाऱ्या काळात शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता या गोष्टींमुळे होण्याची शक्यता मित्रांनो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, शेतकरी कर्जमाफी होणार का किंवा आर्थिक अडचणीचा सामना करत असलेल्या राज्य सरकारला शेतकरी कर्जमाफी करणे शक्य नाही, हे तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.